नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा दहा कंपन्या बघणार आहोत ज्या कंपन्याच्या प्रमोटर्स म्हणजे स्वतः मालकानेच दोन हजार पंचवीस या इयरमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याच कंपनीचे शेअर सेल केले आहे. तर चला बघूया कोणत्याही या दहा कंपन्या आणि यांच्या प्रमोटर्सने किती बिलियन किंवा मिलियन यू एस डॉलरची Selling केली आहे दोन हजार पंचवीस या इयरमध्ये. तर मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये सर्वात पहिल्या कंपनीचे नाव आहे भारती एअरटेल लिमिटेड. आणि मित्रांनो, भारती एअरटेल लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर्सने दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत कंपनीमधील आपली four point eight billion U S डॉलरचे शेअर सेल केले आहे एअरटेल या कंपनीचे. आणि मित्रांनो, जर आपण अवेलेबल डेटानुसार जर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न चेक केला तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty point two seven percent, F I एसची होल्डिंग आहे twenty seven point four two percent, D I एसची होल्डिंग आहे nineteen point four zero percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे two point seven two percent. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे इंटरग्लोब एव्हिएशन लिमिटेड म्हणजे इंडिगो. आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सने दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत इंटरग्लोब एव्हिएशन लिमिटेड या कंपनीचे one point seven billion U S dollar एवढे डॉलरचे शेअर सेल केले आहे. आणि मित्रांनो, जर आपण कंपनीचा पूर्ण share share holding pattern check केला तर अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty one point five eight percent, F I एसची होल्डिंग आहे twenty eight point four four percent, D I एसची होल्डिंग आहे twenty four point five eight percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे five point three two percent. आणि मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे विशाल मेगा मार्ट लिमिटेड. आणि मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत विशाल मेगा मार्ट लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर्सनी कंपनीमधून आपले one point one seven billion U S dollar एवढे यू एस डॉलरचे शेअर सेल केले आहे दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत. आणि मित्रांनो, जर आपण कंपनीचा अवेलेबल डेटानुसार शेअर होल्डिंग पॅटर्न चेक केला तर विशाल मेगा मार्ट लिमिटेडमध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty four point one one percent, F I एसची होल्डिंग आहे fifteen point four zero percent, D I एसची होल्डिंग आहे twenty five point four two percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे five point zero eight percent.
तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे A W L agri business limited. आणि मित्रांनो, A W L agri business limited या कंपनीच्या प्रमोटर्सने दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत आपल्याच कंपनीचे seven hundred seventeen million U S डॉलरचे शेअर सेल केले आहे दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत. आणि मित्रांनो, जर आपण कंपनीचा पूर्ण शेअर होल्डिंग पॅटर्न चेक केला तर अवेलेबल डेटानुसार, म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty three point nine four percent, F I एसची होल्डिंग आहे fourteen point one one percent, D I एसची होल्डिंग आहे eight point eight two percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twelve point seven eight percent. Next company आहे मित्रांनो Bajaj Finserv लिमिटेड. आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सनी दोन हजार पंचवीस या इयरमध्ये आतापर्यंत six hundred thirty four million U S डॉलरचे शेअर सेल केले आहे दोन हजार पंचवीस या इयरमध्ये आतापर्यंत. आणि मित्रांनो, जर आपण Bajaj Finserv लिमिटेड या कंपनीचा total share holding pattern check केला तर अवेलेबल डेटानुसार, म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty eight point eight one percent, F I एसची होल्डिंग आहे eight point one one percent, D I एसची होल्डिंग आहे ten point four nine percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty two point five two percent. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे एम्फेसिस लिमिटेड. आणि मित्रांनो, दोन हजार पंचवीस या इयरमध्ये आतापर्यंत एम्फेसिस लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर्सने एम्फेसिस लिमिटेड या कंपनीचे five hundred forty four million U S डॉलरचे शेअर सेल केले आहे दोन हजार पंचवीस या इयरमध्ये आतापर्यंत. आणि मित्रांनो, जर आपण एम्फेसिस लिमिटेड या कंपनीचा पूर्ण शेअर होल्डिंग पॅटर्न चेक केला तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार एम्फेसिस लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty point one zero percent, F I एसची होल्डिंग आहे eighteen point five two percent, D I एसची होल्डिंग आहे thirty seven point zero eight percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे four point three one percent. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे Aptus value housing finance India limited. आणि दोन हजार पंचवीस या इयरमध्ये आतापर्यंत Aptus value housing finance India limited या कंपनीच्या प्रमोटर्सनी आतापर्यंत कंपनीचे five hundred twenty six million U S डॉलरचे शेअर सेल केले आहे. आणि मित्रांनो, जर आपण Aptus value housing finance India limited या कंपनीचा जर पूर्ण शेअर होल्डिंग पॅटर्न चेक केला तर सप्टेंबर दोन हजार पंचवीस या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे twenty three point eight seven percent, F I एसची होल्डिंग आहे thirty five point three six percent, D I एसची होल्डिंग आहे twenty five point eight seven percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे fourteen point eight nine percent. Next company आहे मित्रांनो सॅगिलिटी लिमिटेड. आणि मित्रांनो, सॅगिलिटी लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर्सने दोन हजार पंचवीस या इयरमध्ये आतापर्यंत सॅगिलिटी लिमिटेड या आपल्याच कंपनीची four hundred twenty one million U S डॉलरचे शेअर सेल केले आहे. आणि जर आपण या कंपनीचा पूर्ण शेअर होल्डिंग पॅटर्न चेक केला तर अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty seven point three eight percent, F I एसची होल्डिंग आहे five point five nine percent, D I एसची होल्डिंग आहे fourteen point eight seven percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twelve point one five percent. Next company आहे मित्रांनो कोहान्स लाईफ सायन्सेस लिमिटेड. आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सने दोन हजार पंचवीस या इयरमध्ये आतापर्यंत आपल्याच कंपनीची three hundred fifty six million U S डॉलरचे शेअर सेल केले आहे दोन हजार पंचवीस या इयरमध्ये आतापर्यंत. आणि मित्रांनो, जर आपण या कंपनीचा पूर्ण शेअर होल्डिंग पॅटर्न चेक केला तर अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty seven point four nine percent, F I एसची होल्डिंग आहे six point five one percent, D I एसची होल्डिंग आहे twenty point eight one percent आणि कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे fifteen point one six percent. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये टेन्थ आणि लास्ट कंपनी आहे हिंदुस्तान झिंक लिमिटेड. आणि या कंपनीच्या प्रमोटर्सने दोन हजार पंचवीस या इयरमध्ये आतापर्यंत हिंदुस्तान झिंक लिमिटेडची three hundred forty nine million U S डॉलरचे शेअर सेल केले आहे दोन हजार पंचवीस या इयरमध्ये आतापर्यंत. आणि जर आपण कंपनीचा पूर्ण शेअर होल्डिंग पॅटर्न चेक केला तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty one point eight four percent, F I एसची होल्डिंग आहे one point three two percent, D I एसची होल्डिंग आहे four point nine two percent, गव्हर्नमेंटची holding आहे twenty seven point nine two percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे फोर पर्सेंट. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा दहा कंपन्या बघितल्या ज्या कंपन्याच्या प्रमोटर्सने दोन हजार पंचवीस या इयरमध्ये आतापर्यंत मोठी Selling केली आहे आपल्याच कंपनीमध्ये प्रमोटर्सने दोन हजार पंचवीस या इयरमध्ये. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.